मृत्यूपत्राद्वारे वाटप होते का? मृत्यूपत्र हा एक स्वतंत्र दस्ता आहे. मृत्यूपत्र हे कोणत्याही सज्ञान व्यक्तीला करता येते. मृत्यूपत्राद्वारे कोणतीही सज्ञान व्यक्ती ही आपल्या हिस्स्याची मिळकत किंवा स्वतःची स्वकष्टार्जित मिळकत मृत्यूपत्राद्वारे कोणालाही, म्हणजे अगदी कुटुंबातील व्यक्ती नसतील, नातेवाईकातील व्यक्ती नसतील, त्या त्रयस्थ व्यक्तीला सुद्धा देऊ शकतात. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आला होता की आजोबांनी मृत्यूपत्रात वडिलोपार्जित मिळकतीचे वाटप करताना काकाला जमीन जास्त दिली. या प्रश्नामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे मृत्यूपत्रात वाटप करता येत नाही आणि जर वाटप असेल तर त्याला मृत्यूपत्र म्हणता येत नाही. आणि पुढे असे विचारण्यात आलेले होते की जमीन नावावर करून घेताना आईची सही घेतली नाही आणि त्यावेळी काकाने असे सांगितले की मी तुमचा हिस्सा देतो, परंतु काका जमीन देण्यास तयार नाहीत, नेमके काय करावे लागेल? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. या विषयासंदर्भात बोलायचं झाल्यास मिळकत जर वडिलोपार्जित असेल तर आणि आपण जर आपले हक्क सोडलेले नसतील तर आपल्याला कायद्याने जे काही हक्क मिळतात ते आपण वाटपाचा दावा दाखल करून मागू शकतो. आणि समजा जास्त जमीन जर मृत्यूपत्राने काकाने दिलेली असेल तरी मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीला तेवढा हिस्सा येत नाही. आपल्याला हिस्साची मिळकत दुसऱ्या कोणी व्यक्ती ट्रान्सफर करू शकत नाही. अर्थात कुटुंबाचा कर्ता म्हणून कुटुंबातील प्रमुखाला काही हक्क आहेत, परंतु तो व्यवहार हा कुटुंबाच्या हितासाठी असला पाहिजे. काकांनी केवळ मृत्यूपत्राने मिळकत स्वतःला घेत असताना जर फसवून सही घेतलेली असेल आणि आपण ती सर्व परिस्थिती सिद्ध करू शकत असेल तर आपण आपला हिस्सा मागू शकतो. या सर्व गोष्टी या पुराव्याचा भाग असतात. आपण तसा पुरावा सादर करावा लागतो. परंतु आपल्याला कायद्याने एखादा हक्क मिळाल्यानंतर तो हक्क आपण जोपर्यंत ट्रान्सफर करत नाही किंवा सोडून देत नाही तोपर्यंत आपले हक्क अबाधित असतात आणि ते आपण मागू शकतो. माहिती आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.